प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर समाजाला नक्कीच फायदा होईल. त्यांना मी मंत्रिपद देण्यासाठी बोलवत आहे आणि ते मला माझे मंत्रिपद घेण्यासाठी बोलावतात, हे चांगले नाही, असा टोला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी लगावला आहे. काय म्हणाले ते बघूयात.
नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, राजकारणात एक्सपर्ट आहेत माझ्यापेक्षाही. आणि आम्ही जर दोघे एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. अलायन्स कुठला असेल, कोणासोबत जायचं ते बघू नंतर आपण. पण एक आपली एक महाशक्ती दलितांची उभी राहू शकते. पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी 14 मध्ये, 19 मध्ये, 24 मध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुका ते स्वबळावर लढले, पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकग्नाइज करता आला नाही इलेक्शन कमिशनकडे. तर आम्ही मागच्या वेळेला एकत्र असताना ज्या वेळेला आम्ही 11 जागा लढलो मागच्या वेळेला 2096 मध्ये, त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष रेकग्नाइज झाला आणि त्याला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण प्रकाश आंबेडकरांना एवढ्या जागा लढूनही ते सिम्बॉल मिळत नाही आहे. त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कुणासोबत तरी अलायन्स करून लढलं पाहिजे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे.
तुम्ही असं म्हणाल की माझं मंत्रिपद घालण्याचा प्रयत्न आहे, काय उद्देश असेल बरं?
नाही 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 असं काय नाही, नाही त्याने माझं पत्र घालवा म्हटलं असंही त्यांची भूमिका असं नाही आहे.
म्हणजे जर तुमचं मंत्रिपद घालण्याचा
पण त्यांनी मला प्रश्न विचारलाय, बाबा जर ते प्रकाश आंबेडकर आले आणि तुम्हाला ते बोला म्हणाले मंत्रिपद सोडा, तर उलट मी सांगतो की तुम्ही मंत्रिपद घ्या. सोडण्याच्या निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करणं आवश्यक आहे. आणि आपल्या बळावर सत्तेवर पोहोचणं हे अनेक वर्ष ते शक्य नाही आहे. तर बाबासाहेब आंबेडकर असते आणि त्यांच्या काळात पक्ष स्थापन झाला असता आणि ते अजूनही 10-15 वर्ष आपल्यात राहिले असते तर या देशाचे पंतप्रधान सुद्धा बाबासाहेब होऊ शकले असते. कारण बाबासाहेबांनी देशामध्ये काँग्रेस विरोधामध्ये एकच रिपब्लिकन पक्ष असावा ही भूमिका घेतली होती आणि राम मनोहर लोहियांना पत्र लिहिलं होतं, SM Joshi यांच्याशी ते बोलले होते, पण त्यांच्या काळामध्ये पक्ष स्थापन होऊ शकला नाही. तर त्या काळात असं झाला तर पक्ष सत्तेवर आला असता. आता आम्ही एकट्याच्या बळावर किती प्रयत्न केला तरी प्रकाश आंबेडकरांनी एवढा प्रयत्न केलेला आहे, पण एक आमदार निवडून येत नाही, एकही खासदार निवडून येत नाही.
पण त्यांचे नेहमी गणित चुकत आलेले आहेत.
त्यामुळं हा
महाविकास आघाडी सोबत बोलणी झाली, फिसकटली.
हा
महायुती सोबत बोलणी झाली, फिसकटली. त्यांच्या कुणासोबतच जमत नाही असं.
नाही, त्यांचं कोणाजवळ जमत नाही आणि त्यांच्याशिवाय आम्हाला जमत नाही, त्यामुळं नाही ठीक आहे, त्यांचा तो विषय आहे. पण ते आता इतर ठिकाणी जात नाही, तर इकडं असा कधी विषय आला तर मला वाटतं की समाजाची एक मोठी ताकद उभी राहू शकेल. त्यांना सोडून ऐक्य करून एकदा आम्ही पाहिलेलं आहे. लोकांना काही ते मान्य होत नाही आहे. प्रकाश आंबेडकर आणि मी, आम्ही दोन गट आमचे एकत्र आले की लोकांना ऐक्य असं वाटतंय. मी जरी त्याच्यात नसलो तरी लोकांना ऐक्य वाटणार नाही आहे. तसं आता ठीक आहे ना, ऐक्याची फक्त चर्चा आहे. आता मी तर ऐक्यासाठी पॉझिटिव्ह बोलतो.